नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ. नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छगन भुजबळ यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार अशी चर्चा या ठिकाणी महाराष्ट्रभर होताना पाहायला मिळाली. परंतु छगन भुजबळ यांनी काल देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचं देखील लक्षात आलं. त्यामुळे सध्या राज्याच्या राजकारणामध्ये मोठी बातमी सध्या व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळते. अजित पवारांची साथ सोडून छगन भुजबळ नेमकं भाजपामध्ये जाणार का अशी देखील चर्चा या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यामागं नेमकं कारण काय याकडे देखील लक्ष देणं महत्त्वाचं आहे. नेमकं छगन भुजबळ यांनी का भेट घेतली तर छगन भुजबळ यांनी या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मोठ्या मंत्रिपदाला आणि मोठ्या नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. ओबीसी समाजाचा नेता म्हणून देखील छगन भुजबळ यांची ओळख सध्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं, त्यामुळे छगन भुजबळ यांची जरा आगळी वेगळीच नाराजी सध्या महाराष्ट्रभर पसरलेली पाहायला मिळाली. छगन भुजबळ यांना मंत्रिपद नेमकं का दिलं नाही, कुणाच्या सांगण्यावरून दिलं नाही याचाच खुलासा करण्यासाठी छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि देवेंद्र फडणवीसच्या भेटीनंतर या ठिकाणी छगन भुजबळ यांनी माध्यमांशी देखील संवाद साधलेला होता आणि माध्यमांशी बोलत असताना ते म्हणाले की मला मंत्रिपद दिलं नाही, परंतु याच्यामागे कुणाचाही हेतू नाही, तर यामध्ये फक्त राष्ट्रवादी अजित पवार अजितदादांच्या हातामध्ये ही गोष्ट आहे की मला मंत्री करायचं की नाही. यानंतर त्यांना या गोष्टीचा खुलासा होताना आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून छगन भुजबळ यांची नाराजी सध्या थोडीशी कमी झालेली पाहायला मिळते. परंतु ज्येष्ठ नेता म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा नेत्याला मंत्रिपद का दिलं नाही याचा देखील खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना केला. देवेंद्र फडणवीस म्हणाले की अजित पवार यांनी जाणून बुजून या ठिकाणी छगन भुजबळ यांना डावललेलं नाही, तर राष्ट्रीय पातळीवरती काम करण्यासाठी ओबीसीचे नेते किंवा महायुती सरकारमधील ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांची ओळख आहे छगन भुजबळ असे नेते सध्या राष्ट्रीय पातळीवरती काम करण्यासाठी त्या स्तरावरती जाण्यासाठी असे नेते हवे म्हणून या ठिकाणी छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलेलं नाही, तर राष्ट्रीय पातळीवरती काम करण्यासाठी छगन भुजबळ यांना पाठवण्यात येणार आहे अशी तयारी या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाही, जाणून बुजून या ठिकाणी छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही अशी चर्चा सध्या ओबीसी समाज बांधवांमध्ये होताना पाहायला मिळाली. परंतु छगन भुजबळ यांच्या भेटीनंतर या गोष्टीचा देखील खुलासा झालेला आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, छगन भुजबळ साहेब यांना मंत्रिपद दिलं पाहिजे का? नेमकं आपली प्रतिक्रिया देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.